शाळेच्या पहिल्याच दिवशी केंद्रप्रमुखाने शिक्षकांना बाटली मारून रक्तबंबाळ केले. गटशिक्षण अधिकारी यांची चौकशी गुलदस्त्यात, केंद्रप्रमुखांना वाचविण्याचे प्रयत्न. हदगाव शाळेच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा उमरी जहागीर येथील केंद्रप्रमुख व शिक्षक यांच्यामध्ये बाचाबाची होऊन केंद्रप्रमुखाने शिक्षकांच्या डोक्यात पाण्याची बाटली मारल्याने शिक्षकांचे डोके फुटून रक्तबांबळ झाल्याची धक्कादायक घटना घडली. शाळेच्या पहिल्याच दिवशी ही घटना घडल्याने शिक्षण क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली असून एक आदर्श शाळेतील गंभीर घटनेमुळे चर्चेचा विषय बनला. येथील शिक्षकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले. पंधरा जूनला सगळीकडे शाळा सुरू झाल्या आहेत. शाळेचे पहिल्या दिवशी सगळीकडेच विद्यार्थ्यांचे स्वागत होत असताना हदगाव तालुक्यातील शिक्षण विभागाच्या उमरी जहागीर जिल्हा परिषदच्या शाळेत प्रभारी केंद्रप्रमुख अरविंद सूर्यवंशी यांनी रागाच्या भरात माधव जाधव सर शिक्षकांच्या डोक्यात बाटली फेकून मारल्याने शिक्षकांचे डोके फुटून रक्तबांबळ केल्याची घटना घडली. हदगाव शिक्षण विभागातील नामांकित शाळा असून शाळेत शिक्षकांच्या वार्षिक अध्यापन कार्याबद्दल नियोजनाची चर्चा होती. यावेळी गटशिक्षणाधिकारी किशनराव पोले साहेब यांनी उमरी जहागीर येथील ग्रामस्थांनी फोनद्वारे संपर्क केला. याबाबत शिक्षणाधिकारी यांनी मंगळवारी उमरी जहागीर जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा येथे जाऊन दिवसभर चौकशी केली असता अद्यापही कुठलीही कारवाई केलेली नाही किंवा कोणतेही पाऊल उचललेले नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की उमरी जहागीर येथील शाळा हे सर्वश्रेष्ठ आदर्श शाळा म्हणून संबोधली जाते. त्या शाळेची विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन नववी वर्गास मान्यता प्राप्त झाली आहे. येथे अकरा शिक्षक कार्यरत आहेत. अशा आदर्श शाळेला लाभलेले अतिरिक्त केंद्रप्रमुख अरविंद सूर्यवंशी यांनी शाळेच्या पहिल्याच दिवशी उमरी जहागीर येथील शिक्षक पदावर कार्यरत असलेले माधव जाधव सर यांच्या डोक्यात पाण्याची बॉटल मारून रक्तबांबळ केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ग्राम ग्रामस्थांनी गटशिक्षणाधिकारी यांना फोनद्वारे कळवल्यावर गटशिक्षणाधिकारी किशनराव पोले यांनी मंगळवारी शाळेला भेट देऊन चौकशी केली. तेव्हा शालेय व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांनी घडलेला प्रकार निंदनीय आहे असे सांगितले आणि शिक्षक विषयाला अशोभनीय आहे, अशा घटना आमच्या गावात घडू नये, सदर केंद्र प्रमुखावर योग्य ती कारवाई करून उचलबांगडी करा अशी मागणी केली आहे. गावातील ग्रामस्थांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या संदर्भात विचारणा केली असता कॅमेरा चोरीला गेला व नंतर विचारणा केली असता कॅमेरा वानरांनी उडी मारून तोडला असे सांगण्यात आले. यावेळी गटशिक्षणाधिकारी चौकशीला आले असता केंद्रप्रमुख गैरहजर असल्याचे दिसून आले. पाच ते सहा तास झालेल्या चौकशीत गटशिक्षणाधिकारी केंद्रप्रमुखाचा बचाव करतील का करतात काय अथवा काय कार्यवाही करतील याकडे शिक्षक व ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. गटशिक्षणाधिकारी किशनराव पोले सर, केंद्रप्रमुख माने सर, राजू बाष्टेवाड सर, गुणवंत काळे सर. यावेळी उमरी जहागीर येथील ग्रामस्थ उपस्थित. डॉक्टर उत्तमराव शिंदे, माजी सरपंच उत्तमराव फाळके, तंटामुक्ती अध्यक्ष रावसाहेब शिंदे, पोलीस पाटील आनंदराव कावळे, काशीनाथ फिरंगे, गजानन फाडके, संदीप शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, लक्ष्मण फिरंगे, संजय कदम, बाबाराव काडबांडे, शिवाजी फाळके, मारुती जाधव यावेळी असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.
असे मतभेद होऊ लागले होते बुवा, याने हे घ्या, त्याने ते घ्या.
त्याच्यावर हे झालं तर मी म्हणलो बा विषय शिक्षक आहेत आपल्याकडे वर, त्या विषय शिक्षकांना वरचे वर्ग घ्यावा
हो. हो, बरोबर आहे.
आणि जे खालचे सहशिक्षक आहेत एक ते पाचचे त्यांनी खालचे वर्ग ऍडजस्ट करावं.
हो, एक ते पाचचे. हो ना, त्याने त्यांचे ॲडजस्ट करावं.
पटानुसार ते विद्या विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक आहेत, वर विद्यार्थी संख्येनुसार शिक्षक आहेत, कमी पडलं तर याच्यातला एखादा घ्यावा ज्याला ज्याची इच्छा आहे त्याला जाण्याची.
हो ना. हो, बरोबर आहे.
तसं तर तुम्ही बाबा ऍडजस्ट करून घ्या, मला एखादा विषय द्या.
हो.
मी तर असं म्हणलं की मी माझा मला पहिला वर्ग आदल्या दिवशी दिला होता सरांनी, माझं काम बी चालू होतं पहिल्या वर्गाचं, सरांनी नियोजन केलेलं होतं माझं डन डन, हां मी काय हरकत नाही म्हणून मला जे वर्ग देशाल ते मी घ्यायला तयार आहो म्हणलं.
नाही नाही नाही, पहिल्यापासून आहे सर तुमच्याकडे पहिला वर्ग चांगला आहे ना आम्हाला.
आणि वाटल्यास मी एखादा अजून वरच्या वर्गाचा विषय घेतो म्हणलं सरांना म्हणलं,
दुसरी गोष्ट बीएडओचे बी पण त्यांच्यावर बोलायचं.
माझा वर्ग घेऊन सुद्धा मी एखादा विषय घेतो म्हणलं वरचे, मला द्या म्हणलं, तसं काय नाही. पण ते त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली की माझं प्रभारी केंद्रप्रमुख पद काढून या ठिकाणी मला हे शिकवणी घेतात काही <laughs> वर्ग शिक्षक करतात आणि शिकवणीसाठी घ्यावं लागतं.
शिकवणीसाठी हे करायले, पण तुम्हाला शिक्षकच नसल्यानं शिकवायला लागणार, हेडमास्टर सरला सुद्धा शिकवायला लागते.
हां असं आता ते त्यांची काय इच्छा होती काय नाही काय त्यांचं त्यांना माहीत. हां असं करून त्यांनी ते हे करून मग तू मला असं करतो असं करतो तुला मारतो असं करून मला माझ्यावरती स्टीलची बॉटल घातली डोक्याला, पॅचेस पडले इथे वरच्या टाकला आहे ना. हां आणि मग खाली पडलं, मला चक्कर आली, मी खाली पडलो. पुन्हा अजून वरून मारायला बुक्या सुरू केल्या.
हा, तुमच्या अंगावर होते म्हणून.
हो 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 मग सरांनी जाऊन सोडवलं ना, भगवान सरांनी आणि मोरे सर आले, साहेब आले, त्यांनी मला सोडवलं.
हा, तेच म्हणायला. हा. हा.
हां बरं.
त्याला सस्पेंड करून पाठवून द्या.
वीसवाली कशाला ठेवता सर? हे भेदरून गेलेत माणसं.
ठेवायचंच नाही. मला आता
तुम्ही तुमच्या स्टाफला
नाही नाही, आता हे बघा
डेप्युटेशनवर
बोलवा,
सर, काही हरकत नाही.
डेप्युटेशनवर टाकलं होतं, चांगलं होतं ते.
तुमच्या स्टाफला बोलवा, तुम्ही तुम्ही तुमच्या स्टाफला बोलवा आणि त्यांची
ठेवायचं नाही असं नाही.
नाही, मागच्या वेळेला
मानसिकता तुम्ही चेक करा. तुम्ही तुम्हाला मानसिकता चेक करता येते, त्यांची चेक करा कशी आहे.
नाही नाही ते आता तपा तप नाही तपासणी करू आपण, चौकशी करू, चौकशी करून आता.
भेदरली ती माणसं, कारण ते एवढा अग्रेसिव्ह झाला होता म्हणून व्यक्ती का मग एखादं वेपन असतं तर काय मर्डरच होत होता काय की त्या माणसाचा? इतकं कसं अग्रेसिव्ह होत होता तो?
कोणी धरणा गेलं पण सरला त्याला.
कारण बाहेरचे लोक निघून हे स्टाफ जवळ नाही, बाहेरले लोक एवढा आवाज यायला आता तांडव व्हायला बाहेरचे अबाधित राहणारे लोक.
बाहेरचे दोघ जण पळत आले त्यामुळे धरायला गेले.
ते तुम्ही कुठं होतात ते अं, घटना?
वर्गातच होतो आम्ही, बाहेरचे नंतर आले ते.
हां.
ते पाणी भरायला इथंच होते.
त्याची कुठे तेच कथा, कुठे कथा तेच आहे.
नाही नाही, ते ते इथं थांबले होते त्यांना सकाळून पाणी लावलं होतं त्यांनी पाणी भरायला, इथंच होते ते आधी पुन्हा आले होते, पुन्हा जवळच होते थांबले बाहेर.